हॅलो, नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. तर आज आपण थोडंसं वेगळ्या टॉपिकवर बोलणार आहोत. मला माहिती आहे की खूप आपले जे डेली DBS member आहेत त्यांनी बरंच बेंगॉली बाबू बरंच कंटेंट आपल्याला दिलेलं आहे, पण मला थोडंसं आज ऑफ DBS काहीतरी करायचं होतं, थोडं वेगळ्या टॉपिकवर बोलायचं होतं. तर ॲक्च्युली ब्रेकच घ्यायचा होता, पण ब्रेकच्या ऐवजी मी म्हटलं की मला पण ते असं थोडं मन नाही रमत, म्हणजे असं खूप चुकल्या चुकल्यासारखं होतं. तर म्हटलं ब्रेक तर नको घेऊया, ॲक्च्युअल म्हणजे सुट्टी विदाऊट पॉडकास्ट असं करण्यापेक्षा आपण काहीतरी वेगळ्या टॉपिकवर पॉडकास्ट करूया. म्हणून आज थोडंसं वेगळ्या टॉपिकवर बोलणार आहे, थोडं वेगळं पॉडकास्ट आणणार आहे. ह्याला हवं तर मी थोडं स्वतःच्या माइंड रिलॅक्सेशनसाठी काहीतरी वेगळं करते असं, कारण कंटाळा येतो ना तेच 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 तेच, ह्यांची म्हणजे माती खाणं काही संपत नाही आणि माझं त्यांच्यावर पॉडकास्ट येणं काही संपणार नाही. पण असं मध्ये मध्ये थोडे विषय हाताळले वेगळे की थोडं मला असा थोडा माइंड ब्रेक पण मिळतो आणि तुम्हाला पण थोडं काहीतरी वेगळं. सो आजचं पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं ते मला नक्की सांगा. आणि हा टॉपिक मला स्वतःला तुमच्याशी बोलायचाच होता. सध्या याच्यावरती खूप चर्चा चालली आहे, असाही ट्रेंडिंग आहे आणि तसाही आता सध्या खूप चर्चेत आलेला आहे. आणि परत एका थुकरट कपलने त्याला वाचा फोडलेली आहे. अननेसेसरी लोकांना माहिती आहे, अरे बाबा तुमचं पर्सनल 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 आणि पब्लिकमधला यांना फरकच कळत नाही, कुठल्या गोष्टी पर्सनल आहेत. पर्सनल बोलून पब्लिक करतात आणि नंतर मग बोलणार की नाही आमचं पर्सनल आहे, पर्सनल आहे. त्यांचे अंधमंद भक्तही तसेच. So without wasting much of a time, let's start with the podcast. So विषय आहे त्रासिकाचा, आणि ज्यांना माहिती असेल prasika ह्यांचं म्हणजे बऱ्याच ह्याच्यामध्ये सगळ्यामध्ये यांनी हातपाय मारले आहेत. आणि जर नसेल माहिती तर तुम्हाला ह्यांचं म्हणजे एक यूट्यूबवर पण चॅनल आहे आणि एक इंस्टाग्रामला पण हँडल आहे, ज्याच्यावर हे लोकं फूड रिलेटेड व्हिडिओज टाकतात आणि मध्ये मध्ये त्यांना असं काहीतरी चळ सुचतो, तर असे काही काही टॉपिक आणि असं काहीतरी करून लाईमलाईटमध्ये येण्याचा प्रयत्न करतात. ह्याच्यापेक्षाही घाणेरडे चीप लेवलचे स्टंट्स यांनी केलेले आहेत, वेळोवेळी केलेले आहेत. अतिशय घाणेरडं आणि अतिशय थिल्लर कपल आहे हे. काही छपरी निब्बा निब्बी यांना आपले कपल गोल्स वगैरे असं काहीतरी मानतात, तर त्याच्यावरूनच त्यांची मेंटॅलिटी कळते. अतिशय गुड फॉर नथिंग कपल आहे. पांचट चाळे आणि असं काहीतरी घाणेरडं बोलणं, घाणेरडं दाखवणं, अन्नाचा अपमान करणं, काहीतरी फालतू बोलणं आणि PDA करणं, हेच ह्यांचं कॉन्टेंट आहे. बायकोला दाखवणं, त्याला असं वाटतं की त्याची बायको खूपच काहीतरी मोठी ट्रॉफी आहे आणि तो त्याला दाखवून दाखवून पैसे कमवणार. पण असतात काही, म्हणजे ह्यांचं पण तेच आहे की असं घाणेरडं ऑडियन्स ठीक आहे, काही फरक पडत नाही, घाणेरडं तर घाणेरडं, आपल्याला ऑडियन्सशी मतलब आहे, अशा प्रकारचं ह्यांची वृत्ती आहे आणि त्याच प्रकारे ते कॉन्टेंट टाकतात, त्याचाच त्यांना माज आहे. सो असे काही ना काहीतरी स्टंट करून ते नेहमी असं चर्चेत राहण्याचा निष्फळ प्रयत्न करत असतात. तसाच आताही त्यांनी केलेला आहे. जी गोष्ट सगळ्यांना माहिती आहे, किती वेळा वारंवार वारंवार बोलून झालेलं आहे आणि खरंच ती पर्सनल गोष्ट आहे. जसं लोकं कॉमेंटमध्ये लिहित आहेत की अरे की ती तर त्यांची पर्सनल गोष्ट आहे, तो त्यांचा पर्सनल डिसिजन आहे, कोणालाच त्याच्यावर बोलण्याचा हक्क नाही आहे, लोकांना काय आहे, लोकं कशाला टिप्पणी करतायत वगैरे. तर मला त्या मूर्ख लोकांना जे असे कमेंट्स करतायत त्यांच्या बाजूने म्हणा किंवा त्यांचा पर्सनल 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 असे कमेंट्स तुम्ही करताय, तर मला त्यांना इतकंच म्हणायचं आहे की हे सगळं बरोबर असलं तरी पण आपला पर्सनल डिसिजन तुम्ही पब्लिक प्लॅटफॉर्मवर कशाला त्याचं जस्टिफिकेशन, क्लॅरिफिकेशन देताय. तुमचा निर्णय आहे आहे, तुमच्या आयुष्यात काय घडलं, काय कोण तुम्हाला भेटलं, ते तर काय तिकडे जाऊन पब्लिक घुसून बघायला तर गेलं नव्हतं. जेव्हा तुम्ही सांगितलं तेव्हा लोकांना कळलं, राईट? तुझ्या बायकोला कोणतरी व्यक्ती भेटली आणि मग त्या व्यक्तीने तिला म्हटलं की अगं बाई तू कधी करणार, मुलं कधी करणार, आणि मग तुम्ही त्या व्यक्तीची त्यावरून खिल्ली उडवली की ती व्यक्ती किती युजलेस आहे आणि ती व्यक्ती किती कुत्सित मनोवृत्तीची आहे, ती व्यक्ती कशी आहे, आपल्याला कसं असं विचारू शकते. आणि त्याच्यामध्ये पण ह्यांचा भर होता त्या ताईंच्या एका शब्दावर, जे आपण असं म्हणजे पूर्वीच्या बायका किंवा असं बोलतात की अरे अगदीच 2 मिनिटाचं काम आहे, काय एवढा वेळ, म्हणजे त्यांनी वेगळ्या अँगलने एका चांगल्या सद्भावनेने काहीतरी बोलायला गेल्या, ज्याचं उत्तर इतकं सिंपल होतं की ताई आम्हाला माहिती आहे, तुम्हाला असं वाटतं का खरंच की आम्हाला माहिती नसेल की किती वेळ लागतो आणि किती नाही, आम्हाला पण माहिती आहे. आणि मूल जन्माला घालण्याव्यतिरिक्तही ती गोष्ट इतर वेळेलाही माणसं करतात, असं काय नाही आहे की फक्त मूल जन्माला घालण्यासाठीच ती गोष्ट केली जाते, राईट? तर असं काहीतरी बोललं असते तरी त्यामध्ये काहीतरी सेन्स होता, पण असं न करता ह्यांनी आता काय माहिती ती मांसाहारसारखी काय स्टोरी कुकअप केली की काय केलं, तर असं व्हिडिओ ह्यांनी टाकला की ह्या दोघांचं कॉन्व्हर्सेशन हा एकदम म्हणजे असं स्टँडला किंवा ह्यांची टीम आहे तर अक्षरशः म्हणजे अख्ख्या फॅमिलीसमोर वगैरे असं बसले पण असतील, कारण ही बाई अक्षरशः आपल्या सासू सासऱ्यांसमोर वेडेवाकडे चाळे करते, त्यांच्यासमोरही हे लोकं करत असतील कार्यक्रम. इतक्या लेवलचं म्हणजे पूर्ण पागल फॅमिली आहे, इतक्या लेवलची घाणेरडी फॅमिली आहे ही. म्हणजे ह्यांनी हे स्वतः दाखवलं आहे, हे माझ्या मनचं बोलत नाही आहे, हे ह्यांनी स्वतः दाखवलेलं आहे वेळोवेळी. कितीतरी वेळा लोकांनी त्यांना त्याबद्दल बोलले पण आहे की तुम्ही असले चाळे करता आईसमोर वडिलांसमोर, तुम्हाला कसं काय नाही वाटत. तर त्यावेळेला यांचं म्हणजे आमची खूप मॉडर्न फॅमिली आहे वगैरे असं, म्हणजे हल्ली कसं झालं आहे ना की फालतूगिरी करणं आणि पांचटपणा करणं, मोठ्यांचा काही रिस्पेक्ट न करणं, लहान काय मोठे काय, नंगा नाच करणं, हेच मॉडर्नायझेशनची व्याख्या झालेली आहे. रादर ह्या लोकांनी बनवून ठेवलेली आहे. सो त्यांच्या दृष्टीने हे ते मॉडर्न आहेत, त्यांची फॅमिली खूप मॉडर्न आहे. तर असा सेटअप होता आणि त्याच्यामध्ये हे दोघं बसले आहेत आणि हे नवरा बायकोच्या मधलं कॉन्व्हर्सेशन आहे की आज काय झालं माहिती आहे, मी बाहेर गेलेली ना, मी आईकडे गेलेली ना, तर मग एक बाई आली, आईची मैत्रीण, आणि ती मला विचारत होती तुम्ही कधी चान्स घेणार. तर मी त्यांना म्हटलं की का हो काकू, आम्हाला नाही करायचं आहे मुलाचं. तर त्या म्हणाल्या नाही गं, एकतरी हवंच, आणि तुम्ही कधी घेणार, 2 मिनटाचं काम आहे गं, फार वेळ नाही लागत. आता त्या बिचाऱ्या काकूला असं वाटलं असेल की बिझी आहेत मुलं, काय ना काहीतरी धडपड करतायत किंवा काहीतरी असतील त्यांचे गोल्स किंवा काहीतरी अचीव्ह करायचं वगैरे असेल, तर त्यासाठी म्हणून त्यांना वेळ मिळत नसेल. तर त्या आपल्या निर्मळ मनाने सांगतायत की बाबा असं मी अज्युम करते, हां, म्हणजे जे ऐकलं त्याच्यावरून जसं आपल्याला घ्यायचं तसं आपण घेऊ शकतो. पण नक्कीच इतकी तर गॅरंटी आहे की त्या वाईट हेतूने तर अजिबातच बोलल्या नसतील. त्या सहज बोलल्या की 2 मिनिटाचं काम आहे. तर त्या 2 मिनिटाचं काम हे जे त्यांनी फ्रेज वापरलं त्याचा यांनी बवाल केला की <laughs> आम्हाला नाही माहिती का 2 मिनिटाचं काम आहे आणि काय बोलतात, आणि 2 मिनिटाचं म्हणाल्या, त्या 2 मिनिटाचं म्हणाल्या. हो बरोबर, 2 मिनिटाचं म्हणाल्या, कारण त्यांचं बोलण्याचा शब्दशः अर्थ तुम्ही घ्याल असं त्यांना वाटलं नव्हतं ना. त्यांना असं वाटलं नव्हतं की त्यांच्या बोलण्याचा तुम्ही अक्षरशः किस पाडाल आणि त्यावरून तुम्ही घाण कराल, जी तुमची फितरत आहे, इनसाइड आउट घाणेरडे आहात तुम्ही. त्याच्यामुळे आता तू काय वापरतोस, काय करतोस, तुझा 2 मिनटं तरी राहतो का वेळ, तेवढा तरी तुला लागतो की नाही लागत, की 30 सेकंडमध्येच काम उरकतं, तर ते त्यांना काय माहिती ना. त्या आपला एक जनरलाइज स्टेटमेंट बोलून झाल्या मोकळ्या. मुळातच जेव्हा आपण कॉन्व्हर्सेशन करतो, जेव्हा अशी गोष्ट आपण नवऱ्याला सांगतोय, तर ते जर नॅचरल असेल तर तिथे कॅमेरा नसायला पाहिजे. ज्या अर्थी तुम्ही तिथे कॅमेरा लावून अक्षरशः बोलत बसलायत म्हणजे तुम्ही स्क्रिप्ट रेडी केली आहे आणि व्यवस्थित त्याला फॉलो करताय आणि तुम्हाला ते हवंच आहे, तुम्हाला त्यातनं काहीतरी बवाल व्हावा हीच तुमची इच्छा होती आणि त्याच अकॉर्डिंगली तुम्ही बसला होतात. त्याच्या आधी अशाच प्रकारची स्टोरी हिने आपल्या पर्सनल अकाउंटला लावली होती. म्हणजे ह्यांना जगण्याची आणि पृथ्वीतलावर, म्हणजे पृथ्वीतलापेक्षा ह्यांना भारतामध्ये इतका प्रॉब्लेम आहे तरी भारतातल्याच लोकांवर, भारताच्या जनतेवर हे लोकं उड्या मारतायत, फालतूगिरी यांची खपवून घेतायत, ती फक्त इथेच खपवून घेतली जाते. बाहेर तर तुम्हाला कोणी कटोरा पण देणार नाही भीक मागायला, अशा लेवलची माणसं तुम्ही. तर अशा लोकांनी ज्यांना रस नाही आहे इथे राहण्यामध्ये, इथे जगण्यामध्ये, आणि हेच कारण त्यांनी दिलं आहे की मूल न होण्यामागचं कारण की त्यांना अशा सिच्युएशनमध्ये असं जे काही आहे आता आपल्या देशाची, असं ह्यांच्या अकॉर्डिंगली, हां, जे पण आज मी बोलते हे ह्यांच्या अकॉर्डिंगली बोलते, जी सिच्युएशन आहे अशा ह्याच्यामध्ये त्यांना त्या मुलाला जन्माला घालून त्रास द्यायचा नाही आहे. तर मग ह्याच्यामध्ये हे लोक कशाला ना एवढे विविध मार्गाने पैसे कमवत आहेत, एवढं सगळं जगण्यासाठी एवढी धडपड करतायत, एक लॅविश लाईफ वगैरे ह्यांना हवं आहे, जे की कितीही करून कितीही दिखावा करूनही त्यांना त्याच्यासाठी खूप जीवाचा आटापिटा करावा लागतो. आणि कुठे याची खरी जळली आहे माहिती आहे, ह्याचा फ्रेंड आहे ना, एक फ्रेंड जो आहे हिंदीमध्ये व्लॉगर आहे, लोकांना माहिती असेल, तर तो कुठच्या कुठे पुढे निघून गेला. तो आपला मस्त मजा करतोय, आयुष्याची मजा लुटतोय मस्त आपल्या लाईफमध्ये, आणि मस्त दोन मुली आहेत, छानपैकी फिरतोय बिरतोय, भरपूर प्रमोशन एन्जॉय करतोय, कटकटण्याच्या मॅरी असले फालतू स्टंट करण्याची पण गरज नाही पडत. तर तो गेला ह्याला लाथ मारून. तर त्याचं ह्या नुसता आपला इतका फ्रजाईल आणि इतकं म्हणजे ह्याची मस्क्युलॅनिटी इतकी हे फ्रजाईल आहे ना की ह्याला ते सहनच झालं नाही, आणि तेव्हापासून हा येडापिसा झाला आहे. आणि इतका वेड्यासारखे चाळे करतो, इतकं काय काय करतो, हातपाय मारतो, एक दुनियाभरच्या गोष्टी करतो, असं दाखवतो की बापरे मला सगळंच मी मी म्हणजे पुरुषांमधला हा किती गं बाई मी हुशार, किती गं बाई मी हुशार आहे, तर तसा हा माणूस पण कशातच ह्याला काय सक्सेस मिळत नाही, कशातच ह्याचा थारा लागत नाही. तर त्याच्यामुळे हा एकदम वेडापिसा झालेला आहे. आणि त्याच्याबरोबर ती येडी बायको, ती पण आणि एक नेक्स्ट लेवलची येडी आहे. तर ह्या लोकांनी इंटरेस्ट नाही, इंटरेस्ट नाही, आम्हाला काय आहे, एवढं काही हे नाही आहे आणि इथे असं झालं आहे आणि आयुष्याच्या लाले लागले आणि असं झालं आहे तसं झालं आहे, असं कंटाळत कंटाळत असं म्हणता म्हणता ह्यांच्या अख्ख्या फॅमिलीने चॅनल ओपन करून ठेवलं. ह्याच्या भावाचं चॅनल, ह्याचं पर्सनल चॅनल, ह्याच्या बायकोचं पर्सनल चॅनल, मग एक फूड चॅनल, मग एक ट्रेडिंगचं चॅनल आणि कसलं कसलं कन्झ्युमरवालं चॅनल, असं करून ह्यांचे स्वतःचेच एक 7-8 चॅनल तरी ह्यांचे फॅमिलीतल्या फॅमिलीतच आहेत आणि सगळ्यावर नुसते मरत असतात. अरे मला कळत नाही की जर तुम्हाला आयुष्यात इंटरेस्टच नाही आहे, तुम्हाला आयुष्य इतकं तुम्हाला डोईजड झालं आहे आणि इतकं तुम्हाला कंटाळा आला आहे, तर मग कशाला ना, म्हणजे हे जे मटेरियलिस्टिक गोष्टी आहे ह्याचा हव्यास कशाला मग तुम्हाला? हां, जगा मग कसं तरी किडे मकोड्यासारखं कसं तरी राहा आणि आयुष्य काढा आणि जे आहे त्याच्यामध्ये काय कोण आहे ना आगा ना पिछा तुम्हाला, कशाला मग, कशाला एवढं करायचं, कशाला एवढं धडपड करायची, पोटापुरतं कमवा, पोटापुरतं खा आणि जा, पधार जाओ यहाँ से, है ना.
म्हणजे लोकांना मोठं मोठं ज्ञान द्यायचं, पण स्वतः प्रत्यक्षामध्ये त्यातनंच छापायचं, त्यातनंच आपण आपलं धन करून घ्यायची, आपलं खळगी भरायची आणि लोकांना येडा बनवायचं. असं काहीही कॉन्ट्राडिक्टरी स्टेटमेंट, म्हणजे जे हे आहे, जे हे वागतायत, ज्या प्रकारचं यांचं आयुष्य आहे आणि जे हे लोकांना प्रीच करतात, हे दोन अगदी विरुद्ध टोकाच्या बाजू आहेत. सो आधी हिने ही cryptic post regarding her motherhood आणि her decision of not giving birth to a human child, असं म्हणजे ऑब्व्हियसली ह्युमनला ह्युमनच होणार ना, दुसरं तर काय होणार नाही, कुत्रा तर नाही होणार. तर ते असं म्हणजे लिहिलं होतं म्हणून म्हटलं हो. तर असं not giving birth ह्याचं हिने आधी स्वतःच्या पर्सनल अकाउंटला पोस्ट टाकली, पण तिथे कुत्र्याने पण नाही विचारलं. तर त्यामुळे मग इकडे आली कॅमेरा लावून, दोघं बसले जिथे फूड चॅनल आहे. तर फूड चॅनलवरती तर हे टाकण्याची काही गरजच नव्हती, कारण हा फूड चॅनलचा तर भाग नाही आहे, हे टोटली काहीतरी वेगळंच आहे. पण तरी पण आता तिथे रीच नाही मिळत, पण खाजवून खरूज काढायची आहे आता, जाम सुटली आहे खाज जोरात डांगीला, तर कशी पण करून ती मिटवायची आहे, म्हणून मग इथे आले. इकडे त्या चॅनलवरती टाकलं मग तो व्हिडिओ आणि मग त्याच्यावरती लोकांचे कॉमेंट्स. पण आता ती स्टोरी होती, आता त्या स्टोरीला कॉमेंट्स लावल्यावरती तर ते काय आता लोकांचे कॉमेंट्स फक्त क्रिएटरलाच दिसतात, मग ते परत ते कॉमेंट वगैरे लावत बसायचं म्हणजे ते एक डोक्याला ताप. म्हणून मग परत त्या फूड चॅनलवर पोस्ट टाकण्यात आली की बाबा असं असं मी बोलली, आणि मग पर्सनल चॅनलवर पण पोस्ट टाकण्यात आली की असं असं म्हणजे माझा विचार आहे. आणि त्या पोस्टमध्ये बरंच असं काय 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 असं एक्सप्लेनेशन दिलं होतं आणि मग त्याच्याखाली कॉमेंट्सचा पाऊस पडला, म्हणजे जे ह्यांना पाहिजे होतं ते फायनली मिळालं. त्यामध्ये असं लिहिलं होतं की मी सर्वस्वी आई न बनण्याचा निर्णय घेतला आहे, म्हणजे आम्ही आई बाबा न होण्याचा, पॅरेंट्स न होण्याचा निर्णय घेतला आहे. त्याचा अर्थ असा नाही की आम्हाला कधीच असं बनायचं नव्हतं की आम्हाला आई आणि माझ्या नवऱ्याला बाबा बनण्याची इच्छा नाही आहे. त्याचा अर्थ असा आहे की आम्ही हा खूप विचारपूर्वक निर्णय घेतलेला आहे, कारण आपल्या देशाची परिस्थिती पाहता, आपल्या देशामध्ये जे काही करप्शन आणि धूळ आणि प्रदूषण आणि काय काय इतकं म्हणजे इतकं वाईट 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 सगळीकडे वाईट इतकं आहे की आम्हाला त्या जीवाला जन्माला घालून त्रास द्यायचा नाही आहे. आणि हा आम्ही एका आमच्या अनबॉर्न चाइल्डसाठी, जो जन्माला नाही आला त्याच्यासाठी घेतलेला एक बेस्ट निर्णय आहे असं आम्हाला वाटतं. अशा जगामध्ये नाही, सॉरी अगेन, अशा देशामध्ये पैदा होऊन त्याच्यावरती अन्याय आम्हाला करायचा नाही आहे असं ह्याचं एकूणच तिचं असं बडबड बडबड होती त्या ह्याच्यामध्ये, त्या पोस्टमध्ये, निरर्थक पोस्ट होती ती. आणि त्यानंतर एक लाईन त्याच्यामध्ये अशी होती की माझी कूस उजवणं ही काही देशाच्या प्रॉब्लेमची किंवा देशाच्या समस्या सोडवण्याचं उत्तर नाही आहे. म्हणजे माझं मूल जे कोणी मी जन्माला घालणार आहे ते काही देशाच्या प्रॉब्लेम्सचं सोल्युशन नाही आहे, असं त्याच्यामध्ये एक स्टेटमेंट होतं. स्टेटमेंटच आहे हे, it's a big statement आणि absolutely bullshit statement I would say. आता पहिले जे देशाच्या समस्यांबद्दल आणि जे काही असं लिहिलं आहे तर त्याबद्दल तर मी इतकंच म्हणेन, फक्त इतकंच म्हणेन की जेव्हा आपण नावं ठेवतो तेव्हा आपण किती हातभार लावतो आहे हे प्रत्येकाने आधी स्वतःच्या मनाला विचारावं आणि नंतर त्याच्यावरती अशी टिप्पणी करावी. ठीक आहे. आणि दुसरं सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे मला जास्त त्याच्यावरती बोलायचंच नाही आहे, त्याच्यामध्ये थोडक्यातच सांगायचं आहे, म्हणून हे एक पहिलं की आपण किती त्याच्यामध्ये हातभार लावतो आहे, आपण किती कामी येतो आहे, आपला किती हातभार लागतो आहे, आपण काय उखाडलं आहे एवढं देशासाठी, तर आपण चेंज आणण्यासाठी, बदल आणण्यासाठी किती आपण धडपड केली आहे आणि काय आपण चांगलं करण्याचा प्रयत्न केला आहे ते आपण पहिले बघितलं पाहिजे. बोलायला तर खूप इझी आहे, खूप प्रॉब्लेम्स सांगायला खूप सोपं आहे, पण प्रॉब्लेम्सचं सोल्युशन काढण्याचा आपण काहीतरी तरी प्रयत्न केला आहे का हे पण एकदा पाहावं. आणि नुसतंच असं करप्शन आहे, हे आहे, ते आहे, असं नाही आहे ना. ठीक आहे, आहे ते आहे, जे आहेत करप्ट आणि जे काही चूक आणि फालतू आणि काय काय जे काही चाललं आहे ते आहेच, ते आपण बदलू शकत नाही. पण आपण जर तसं न वागता आपण जर काहीतरी वेगळेपण देण्याचा प्रयत्न केला, आपण काहीतरी स्वतः काहीतरी नवीन पायंडा पाडला, एक माणूस करून असं अनेक माणसं जर थोडा थोडा हातभार लावायला लागली तर होईल ना, सुंदर आपला होईल. थोडे राहतील वाईट, जे कधीच न सुधारणार आहेत ते राहतील तसेच, पण ॲटलिस्ट 50% तरी होईल. जे चांगले आहेत ते पण त्यांचा पण विचार करा ना. नुसतं वाईट वाईट वाईट, वाईटाप्रमाणे चांगल्या गोष्टीही आहेत. जशी वाईट माणसं आहेत तशी चांगली माणसंही आहेत. हा प्रकृतीचा नियम आहे, जिथे दानव आहे तिथे देवही आहे. तर त्या देवाच्या पायथ्याशी जा ना, देवाकडे जा. तुम्ही कशाला ना नेगेटिव्ह गोष्टीकडे फोकस करताय, पॉझिटिव्ह पण बघा. हे जग फार सुंदर आहे, आपण जसं घेऊ तसं आहे. त्यासाठी बघण्याची दृष्टी पाहिजे. आपला दृष्टिकोन चांगला असेल ना सगळं चांगलं दिसतं. पण तेच आहे ना, तुमच्या जर मेंदूतच घाण भरली आहे तर मग ती फक्त तुम्हीच साफ करू शकता, दुसरं कोणीच त्याला हेल्प नाही करू शकत. आणि मुळातच ही कॉन्सेप्ट वेस्टमधनं आलेली आहे, वेस्टर्न कंट्रीजमधनं आलेली आहे. मग तर हे फक्त आपल्या देशाला बोलून उपयोग नाही आहे ना, म्हणजे देश याला कारणीभूत नाही आहे, मग त्या दृष्टीने तर मग सगळं जगच खराब आहे. पण त्या लोकांचं रिझनच हे नाही आहे की त्यांचा देश खराब आहे किंवा ते आपल्या देशाला दोष देतच नाही आहेत. ते कम्प्लिटली ॲग्री करतात, ते they take the sole responsibility of their decision की बाबा हा आमचा डिसिजन आहे आणि त्यासाठी आमची कारणं वेगळी आहेत, आम्हाला नको आहे, आम्हाला असंच लाईफ जगायचं आहे, कोणाला पेट्स पॅरेंट व्हायचं आहे, कोणाला स्वच्छंदी जगायचं आहे, कोणाला रिस्पॉन्सिबिलिटीज नको आहेत, अशी त्यांची विविध कारणं आहेत. तुमच्यासारखं थुकरट कारण अजिबातच कोणी दिलेलं नाही आहे. कारण तुमच्यासारख्या कारणाचं तुम्ही जे कारण दिलं आहे त्या कारणाला काही सोल्युशनच नाही आहे. हे अक्षरशः मूर्खाचं मूर्खपणाचं कारण आहे. कारण तुम्हाला तर हे पण नाही बोलू शकत की तुमच्या मित्रासारखं कुठेतरी बाहेर जाऊन मुलाला जन्म द्या, ज्या अर्थी तुम्हाला जर इंडियाचा प्रॉब्लेम आहे वगैरे, कारण ते पण तुम्ही नाही करू शकत, कारण तेवढी तुमची लायकीच नाही आहे. As I said earlier in my podcast की तिथे तर तुम्हाला कोणी भिकेचा कटोरा पण हातात देणार नाही. हे इथेच चाललंय. तुमची जी नाटकं आहेत ना, ते बोलतात ना मुल्ला की दौड मस्जिद तक आणि कोणाची घोडाची ना, घोड्याची धाव कुंपणापर्यंत, तसं काहीसं ह्यांचं चाललंय. पण हे घोडे नाही, ते गाढव आहेत, गाढव. इथं कुंपणापर्यंत पण नाही जाणार, इथेच फक्त रेकत बसणार. आणि राहिला प्रश्न त्या बिग बिग स्टेटमेंटचा, जे ह्या बाईने म्हटलंय की my womb is not the solution for the nation's problem, तर त्याच्यामध्ये मला हे सांगावं असं वाटतं, येस ॲब्सल्युटली not, <laughs> अजिबातच नाही. उलट प्रॉब्लेम वाढतील तुमच्यासारख्या लोकांच्या मुलांकडनं. म्हणजे तुम्ही असे आहात, तुम्ही तरी कशाला ना म्हणजे जन्माला आले. मला असं वाटतं की तुमच्या आईवडिलांनी घेतलेला वर्स्ट निर्णय असेल तुम्हाला जन्माला घालून, पण आता काय करणार ना, हे असली आता पैदास झाली ती झाली, अजून नको. तर ते बहुतेक देवानेच तुम्हाला सुबुद्धी दिली, बस हो गया तुझं, बस इथेच खतम कर, तुझ्यासारखी अजून पैदास नाही भारतभूमी अफोर्ड करू शकत, किंवा नाही बाबा आमची नाही लायकी बाबा तुमच्यासारख्यांना अजून पोसायची. So well done, yes, your womb is not the solution, in fact it will create more of a problem. So yes, you have taken a best decision and we are with you. कधी चेंज करावासा वाटला तरी करू नकोस, उपकार कर, उपकार होतील. आणि जे लोक यांच्या समर्थनार्थ कॉमेंट करतायत की अरे लोक त्यांना असं का बोलतायत आणि का, आणि त्यांचं तो पर्सनल हे आहे आणि त्याच्यावरती तुम्ही कसं काय हे करू शकता, कारण त्यांनी वाव दिलाय बोलायला, त्यांना तेच हवंय की लोकांनी बोलावं, लोक त्याचा बवाल व्हावा. त्यांना काय वाटत नाही तुमच्यासारखे येडे लोक उगाचच आपले मध्ये मध्ये चोच मारत असतात की कशाला बोलताय आणि कशाला नाही बोललं तर इकडून ती दुसरी पोस्ट नाही तर नाही चालू होईल, कुठेतरी थांबलं पाहिजे, बस कर बाका, म्हणून लोक बोलतायत. घे तुला बोललेलं पाहिजे ना, बोलल्यावर तरी गप बसशील ना, तर बोलतो बाई एकदाचं म्हणून. नाही तर तुमच्या ना ताई दादाच्या डांगेला खूप खाज आहे, नाही बोललं तर बोला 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 बोला, बोटं घालून घालून ओकारी काढतील समोरच्याची. आज बघितलं ना, आज नवीन पोस्ट टाकली आहे. काय तर म्हणे माझ्या त्या डिसिजनच्या पोस्टनंतर मला 1000 लोकांनी अनफॉलो केलं, पण दुसऱ्या चॅनलवर मला कितीतरी दुप्पट लोकांनी फॉलो केलं आहे. अगं तूच तर रडत होते, तुम्ही लोकच तर रडत होते. आता दर आठवड्याला नवीन स्टंट. मागे कुठल्या तरी व्हिडिओला एका कमी व्ह्यू आले तर लगेच माझं आणि असं माझं डोकं फिरलं होतं, माझं आणि याचं असं भांडण झालं, काय कोणाशी भांडण झालं, एक नंबरचा विक्षिप्त माणूस आहे. मी बोलले ना, तो त्याच्या सेन्सेसमध्ये नाही आहे, पार ढासळलेलं आहे त्याचं, ते वेगळं आहे आता. म्हणजे मी ते त्याच्यावर काही आता इथे स्टेटमेंट करू इच्छित नाही, काही बोलू इच्छित नाही, बट समजून जा मंडळी. तर काही दिवसापूर्वीच हा म्हणत होता की मी माइंडसेटमध्ये नसल्यामुळे, मी असं काहीतरी चिडचिड केल्यामुळे आणि खूप नेक्स्ट लेवलचं भांडण झाल्यामुळे आमचा व्हिडिओ पण बरोबर आला नाही आणि त्या भांडणाचं जे म्हणजे आपला जसा मूड असतो तसं मग ते रिफ्लेक्ट होतं, तसं रिफ्लेक्ट झालं आमच्या व्हिडिओमध्ये आणि इव्हेंच्युअली आम्हाला व्ह्यूज कमी आले आणि त्यामुळे आम्ही खरंच म्हणजे सॉरी म्हणतो आणि मी माझ्या बायकोला सॉरी म्हणतो की मी तिचा मूड ऑफ केला आणि असं तसं वगैरे, तिची मेहनत वाया घालवली, व्ह्यूज कमी आले म्हणून तिची मेहनत वाया गेली, तर तुम्ही जास्तीत जास्त व्ह्यूज द्या माझ्या बायकोसाठी, तिच्या मेहनतीसाठी. अरे भाई भीक माग्या, भीक मागणं बंद कर रे. हां, इतकी भीक मागतो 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 आणि वर तोंड करून नंतर परत आणि सांगतो की आम्हाला काय फरक नाही पडत, इथे फॉलोअर गेले तर आमच्याकडे दुसरीकडे फॉलोअर आहेत, हे आहेत ते आहेत. म्हणजे इतके दुतोंडी आहे ना, एकतर स्वतः काय करतात काय बोलतात कुठले तर म्हणजे हा तर माहीत नाही कुठचा पाला खातो. ह्याच्या तर मला वाटतं एकदा ना चेकच करायला लागेल. एकदम म्हणजे माहीत नाही, ह्याच्यातच नसतो, काहीही बडबडत असतो, काहीही करत असतो, काहीही टाकत असतात. आता त्याच्यावर तेवढं नाही झालं, पोट भरलं एवढं सगळं माती करून, तर आता अजून एक पोस्ट, एक मोठी कॉपी पेस्ट असं कुठून तरी असं काहीतरी सिमिलर असं शोधायचं. अरे बाबा, असे ना चौथीची मुलं पण करत नसतील असं. म्हणजे कुठे गेलं आणि हे निब्बे लोक, हे लोक अजून कुठल्या झोनमध्ये आहेत काय माहिती. आत्ताचे ते मुलं जनरेशन अल्फा, जेन झी, हे लोक तर म्हणजे काय समजत असतील यांना आणि यांचं काय चाललंय ते चिपडेगिरी, चिंदी चोर कुठले. आणि इंग्लिशमध्ये असं काहीतरी भारी भरकम लिहिलं म्हणजे यांना वाटतं आपण खूप काहीतरी मोठा तीरच मारलाय, पण ह्यांना कळतच नाही की तोच तीर उलटा येईल आणि असा घुसेल ना असा की खरंच म्हणजे आर पार होऊन जाईल. काय आपण लिहितोय तावा तावामध्ये उगाचच आपलं काहीतरी भार भरकम छापून द्यायचं, पण त्याचा अर्थ कसं वेगवेगळे अर्थ निघू शकतात. तर खरंच म्हणजे मला ना असं वाटतं की असं उठायचं आणि सुटायचं असं झालं आहे या लोकांचं.
बिलकुलच वापरच नाही डोक्याचा. एक पॉईंट एक तुम्हाला असं काहीतरी एक मिळालं ना फेम, सो कॉल्ड फेम, की यांच्या डोक्यात हवा जाते आणि मग काय वाटेल ते, म्हणजे असं काही काही खपतंय तर मग सुटायचं अक्षरशः. तर ही पोस्ट बघा आणि मग मी बोलते पुढे काय बोलायचं ते. आता पूर्ण कोट तर तुम्ही वाचलाच, पण ह्याच्यातल्या फक्त पहिल्या लाईनवर फोकस करायचं आहे आपल्याला आणि पुढचं सगळं ट्रेलच आहे, म्हणजे पहिल्या लाईनशी रिलेटेडच पुढचं ती एक चेन आहे. So first line main important line आहे, bad mothers create bad human beings. Okay, fair enough. That means you are accepting that you are a bad mother and that is why you will create a bad human being and which you don't want, right? In fact, a shitty mother will create a shitty human being. हे जास्त अप्रोप्रिएट आहे. किंवा a bad mother can create a good human being as well, right? Or a good mother can create a bad human being as well, just like your mothers did. तुमची आई तर चांगली आहे ना, मग तुमच्या आईने इतके निठल्ले, वाया गेलेली कार्टी आणि युजलेस कार्टी कशी काय पैदा केली? अरे आपण काय बोलतोय, उगाचच काय पराचा कावळा करायचा. अगं वाह्यात बाई, तुझं जे काही आहे नको करू पैदा. आम्ही तेच म्हणतोय, नको जगावर उपकार करू, नको आमच्या भारतभूमीवर उपकार करू, नको करूस पैदा. कशाला उगाचच नको ती बकलॉटगिरी करते ग, हा फालतू. लायकीत राहायचं, उगाचच नाही उडायचं जास्त. जेवढं समजतं ना तेवढंच, जेवढं आहे ना तेवढं एक्सेप्ट कर, नाही होते हलुलुलूचं डुलुलुलू. आणि म्हणून जगाला विकृत चाळे करून दाखवावं लागतंय की हा आम्ही पण करू शकतो, हा आमचं पण आहे, आम्ही पण करतो. कारण असं नाही तर तसं दाखवायचं तर आहेच. असल्यांना ना खरंच भावच न दिलेला उत्तम आहे. अशा लोकांना ना काही कॉमेंटच नाही करायचं, काही विचारायचं नाही, जाऊ दे, तेल लावत सरळ ना आट्यावर मारून टाकायचं, काही गरजच नाही. काय फरक पडतोय, यांची पोरं होऊ देत नको होऊ देत, यांचं काय करायचं ते. असले घाणेरडे पायंडे आणि असले काहीतरी घाणेरडे विचार, पायंडा म्हणण्यापेक्षा जर काहीतरी त्याला सॉलिड आणि चांगलं काहीतरी रिझन असेल, कोणाचं काहीतरी भलं होणार असेल तर असं काहीतरी स्टेटमेंट करून किंवा असं काहीतरी लोकांना इन्फ्लुएन्स करून फायदा आहे ना, नाहीतर मग काय उपयोगच नाही आहे असल्या लोकांचं. काय हे कसले इन्फ्लुएन्सर्स आणि कसलं काय काय इन्फ्लुएन्स करतात हे लोकांना, फालतू इन्फ्लुएन्सर्स. सो मला इतकंच म्हणायचं आहे की सो बात की एक बात, की खरंच असं हे हाच डिसिजन यांना ह्यांच्या आईवडिलांनी घ्यायला पाहिजे होता आणि हाच डिसिजन त्यांनी त्यावेळेला घेतला असताना तर आज हा कचरा इथे पसरला नसता, सगळीकडे हगवण झाली नसती आणि स्वच्छ भारत आणि सुंदर भारत झाला असता. आणि अक्षरशः म्हणजे हिने जे काही लिहिलंय की स्वच्छ भारत सुंदर भारत अभियान, जे मुलं पैदा न करून हे करतायत, तर मला वाटतं अशी एक स्पेसिफिकली अशी मुलं जी आहेत, हे तुम्ही जोपर्यंत या धर्तीवर आहात तोपर्यंत तर ते शक्यच नाही ना. तुमची मुलं नाही झाली ते ठीक आहे, ते तर वाचला आमचा भारत देश, पण तुम्ही पण नसाल तर जास्त बरं होईल नाही का. सो आईवडिलांचा तर निर्णय चुकला, तर तुम्ही पण बघा तुमचं काय होतं का. जर मन भरलं असेल हां पकवून लोकांना ठगवून आणि येडा बनवून आणि फालतूची बकवास करून, सो बघा आता कसं काय ते निकल्ल ऑडियन व्हायचं, तेव्हा खऱ्या अर्थाने स्वच्छ आणि सुंदर भारत होईल. बघ घ्या मनावर आता. So that's it for the today's podcast मंडळी. I hope तुम्हाला हे काहीतरी वेगळं पॉडकास्ट आवडलं असेल आणि सांगा मला कॉमेंटमध्ये कसं वाटलं तुम्हाला आजचा पॉडकास्ट. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये आपल्या रेग्युलर DBS मेंबरसोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye, मासलामा.